नमस्कार मित्रांनो, रील स्टार आकाश बनसोडेवर धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आल्यानंतर आता त्याचा C C T V video social मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर सगळीकडे एकच खळबळ उडाली आहे. आक्या बनसोडेच्या कापड दुकानाबाहेर लावलेल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये हा सगळा प्रकार कैद झाला आणि आक्या बनसोडेवर हल्ला झाल्यानंतर तब्बल तीन दिवसांनी हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यामुळेच आता सगळीकडे या व्हिडिओची चर्चा होत आहे. त्याचबरोबर आकाश बनसोडे हल्ला प्रकरणामध्ये पुणे पोलिसांकडून मोठा खुलासा करण्यात आल्याची बातमी आहे. पोलिसांनी जे तीन आरोपी अटक केले होते त्यांच्याकडून चौकशी केली जात आहे. या कसून केलेल्या चौकशी दरम्यान हल्ल्यामागचं खरं कारण पोलिसांसमोर आलंय. मात्र त्या कारणाचा खुलासा पोलिसांनी अजून मीडियासमोर केला नाही. जर या कारणाचा खुलासा करण्यात आला तर पुणे शहरामध्ये तणावाचे वातावरण निर्माण होऊ शकते. आणखी काही गंभीर आणि हिंसक घटना घडू शकतात. त्यामुळेच पुणे पोलिसांनी हे कारण अद्याप मीडियासमोर मांडलं नसल्याचं सांगितलं जाते आणि अजून देखील या संपूर्ण प्रकरणाबद्दल गुप्त पद्धतीने तपास सुरूच आहे. या प्रकरणातील आरोपी आकाश बनसोडेला सतत ट्रोल करत होते आणि त्यातूनच विषय वाढत गेला आणि आरोपींनी आकाश बनसोडेवर धारदार शस्त्राने हल्ला केल्याचं सांगितलं जात आहे. सध्याच्या स्थितीमध्ये आकाश बनसोडेची प्रकृती स्थिर आहे आणि त्याच्यामध्ये सुधारणा होत आहे. त्यामुळे त्याला पुढील काही दिवसांमध्ये दवाखान्यातून डिस्चार्ज मिळू शकते. आकाश बनसोडेला डिस्चार्ज मिळाल्यानंतर या संपूर्ण प्रकरणाला अजून देखील वारे मिळण्याची शक्यता आहे. परंतु आताच्या घडीमध्ये आकाश बनसोडेवर हल्ल्याचा C C T V video viral झाल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.